सावित्रीचे गाते गुणगान, सावित्रीचे गाते गुणगान, सावित्रीचे गाते गुणगान, थोर स्वाभिमान दिला सन्मान, माय बहिणी सजली वाचा. आदर्श आम्हा पुढे तिचा रजी जी जी. धन्य धन्य सावित्रीबाई, धन्य धन्य सावित्रीबाई, अबलेची आई दिलासा देई, स्त्रियांचा जन्म धन्य केला, अबलेला मान दिला पहिला. काळ अंधार दिन गेला जी जी जी. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबांच्या आयुष्यात पत्नी म्हणून पाऊल ठेवणारी सावित्री, स्त्रियांच्या शिक्षणासाठी सनातनी विचार पसरवणारी सावित्री, समाजाने वाळीत टाकलेल्या विधवा स्त्रियांना स्वतःच्या घरी आश्रय देणारी सावित्री, अहो इतकंच काय, ब्राह्मण विधवेला आत्महत्या करण्यापासून वाचवणारी, तिच्या पोटातलं मूल स्वतः दत्तक घेऊन यशवंताला मोठा डॉक्टर करणारी सावित्री, अशी ही थोर सावित्री खऱ्या अर्थानं ज्योतिबांसह सहजीवन जगली. म्हणूनच तीच आमची धारित्री आहे, ती आमची जन्मदात्री आहे, ती ज्ञानाची गंगोत्री आहे, ती थोर सावित्री आहे. ज्योतिबांना देऊनी साथ, ज्योतिबांना देऊनी साथ, जन्माचा हात काळावर मात, समाजासाठी सोसला त्रास,
समाजासाठी सोसला त्रास, समाजासाठी सोसला त्रास,
मानवतेचा हा घेतला ध्यास,
मानवतेचा हा घेतला ध्यास, मानवतेचा हा घेतला ध्यास.
निर्मिला आदर्शाचा इतिहास. जी जी जी.
आदर्शाचा इतिहास जी जी जी, निर्मला आदर्शाचा इतिहास जी जी जी.
हजारो वर्षांपासून चालत आलेल्या चूल आणि मूल ह्यातच जखडलेल्या स्त्रियांना बाहेर काढण्याचं महान कार्य माझ्या सावित्रीनं केलं. सन अठराशे अठ्ठेचाळीस साल उजाडलं, सावित्रीनं बंडाचं निशाण रोवलं. परंतु सावित्री एकटी शिकली नाही, ज्योतिबानं तिला शिकवलं. ती घरोघरी जाऊन स्त्रियांच्या शिक्षणाचं महत्व पटवून देऊ लागली. आणि आज काय घडतंय त्या काळी, म्हणजे विचार करा मंडळी, पावणे दोनशे वर्षांपूर्वी ज्योतिबा सावित्रीला शिकवतात, स्त्रियांच्या मुक्तीचा मार्ग हा शिक्षणातून शोधतात आणि इथेच थांबत नाही, तर स्वतःच्या पत्नीला शिकवतात. सावित्री एकटी शिकली नाही तर ती घरोघरी जाऊन स्त्रियांच्या शिक्षणाचं महत्व पटवून देऊ लागली. आणि मग काय घडलं, मुलींसाठी काढली शाळा, मुलीसाठी काढली शाळा, मुलीसाठी काढली शाळा, मुलीसाठी काढली शाळा, द्वेषाच्या झळा महा अवकळा. चिखल शेणाचे झेलून वार,
चिखल शेणाचे झेलुनी वार, चिखल शेणाचे झेलुनी वार,
करुणी लेखणीची तलवार,
करुणी लेखनीची तलवार, करुणी लेखनीची तलवार.
नाही सजविले कधी सणवार. जी जी जी.
नाही सजविले कधी सणवार जी, नाही सजविले कधी सणवार जी.
सावित्रीबाई आणि ज्योतिराव पावणे दोनशे वर्षांपूर्वी मुलींची शाळा काढतात. मित्र हो, सोपं काम नाही बर का. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ का विद्येने केले? हे धडे सावित्रीनं ज्योतिबांकडून घेतले. कुणी शिव्या शाप दिल्या, कुणी शेण चिखलाचा अंगावर मारा केला, कुणी दगड गोटे घातले, पण सावित्री डगमगली नाही. अहो इतकंच काय, एकदा तर शाळेत शिकवायला जात असताना एका नराधमाने माझ्या सावित्रीची वाट अडवली आणि तिच्या अंगावर हात टाकून तिची अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला. पण सावित्रीनं भीक घातली नाही. त्या नराधमाच्या कानाखाली सनसनीत आवाज काढून माझ्या सावित्रीनं त्याला भर रस्त्यात धडा शिकवला. माझ्या सावित्रीचं हे त्या काळचं कर्तृत्व पाहून मला माझ्या मैत्रिणींना सांगावंसं वाटतं की शिक बाई शिक, आता तरी शिक, सावित्रीचे थोर धडे गिरवायला शिक. बालविधवा आणि सतीचा, बालविधवा आणि सतीचा, कलंक मातीचा, आपल्या जातीचा, धूतले सनातनी पाप,
धुतले सनातनी पाप, धुतले सनातनी पाप,
वाढले प्रेमरूपी रोप,
वाढले प्रेमरूपी रूप, वाढले प्रेमरूपी रूप.
अनाथांचे ते माय बाप जी जी जी.
अनाथांचे ते माय बाप जी, अनाथांचे ते माय बाप जी.
एकशे शहात्तर वर्षांपूर्वीचा इतिहास सांगण्याचा आमचा उद्देश नाही सभाजन हो, परंतु त्या काळी स्त्रियांच्या शिक्षण शिक्षणासाठी घेतलेल्या कष्टांची जाणीव करून देण्याचा आणि त्यांना भरभक्कम साथ देणाऱ्या ज्योतिबांच्या विचारांची जाणीव करून देण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मित्र हो, आज महिला शिकत आहेत, करिअर करत आहेत, उंच भरारी घेत आहेत, अद्ययावत संगणक केंद्र चालवत आहेत. आणि मी तर म्हणेन की आज हा जो सगळा कार्यक्रम आहे, आज त्याही सावित्रीचा वसा वारसा पुढे नेत हा सगळा कार्यक्रम आज महिलांनीच आखलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या सर्व छत्रपती संभाजीनगरच्या संगणक केंद्र चालक महिलांसाठी आणि संगणक केंद्रात कार्यरत असणाऱ्या महिलांसाठी.